दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय भाजपशी चर्चा केल्याशिवाय झाला असता का? शरद पवारांचा विलिनीकरणाचा दावा मुख्यमंत्र्यांनी खोडून काढला, तर दादांची शपथ घेऊन सांगतो चर्चा सुरू होती, शशिकांत शिंदेंचं वक्तव्य. घाईघाईत शपथविधीचा निर्णय सुनेत्रा पवारांचा, त्याच उत्तर देतील. उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथेबाबत मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण, तर सुनेत्रा पवारांनाच राष्ट्रीय अध्यक्ष करण्यासाठी राष्ट्रवादी नेत्यांची अनुकूलता. अजित पवारांच्या विमान अपघातात राष्ट्रवादी नेत्यांकडून शंका उपस्थित, सहा जणांचा मृत्यू झाला, मग पाच मृतदेह हाती कसे? अमोल मिटकरींचा सवाल, मोदी शहांना भेटणार असल्याची माहिती. अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्याकडून नवव्यांदा अर्थसंकल्प सादर. इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये कोणतेही बदल नाही, तर एक एप्रिलपासून देशात नवा आयकर कायदा, तर अपघात विमामुक्त करण्याची घोषणा. mumbai पुणे, पुणे हैदराबादसह देशात नवे सात हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर बनवणार, अर्थमंत्र्यांची घोषणा. शुगर कॅन्सरवरची औषधं स्वस्त, तर मद्य आणि सिगारेट महागली. आंतरराष्ट्रीय तणावामुळे सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण. सोनं प्रतितोळा एक लाख पंचावन्न हजार तर चांदी प्रति किलो दोन लाख सत्तर हजारावर. सर्वसामान्यांमध्ये उत्साह तर गुंतवणूकदारांची मात्र निराशा. प्रसिद्ध दिग्दर्शक रोहित शेट्टीच्या घरावर गोळीबार. चोवीस तासात पाच जणांच्या मुसक्या आवळल्या. व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे खळबळ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.